श्रावण मासानिमित्त मरळक येथील महादेव मंदिरात कीर्तन सोहळा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाच्या वतीने रविवारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह भ प अक्रूर महाराज साखरे महाराज यांनी कीर्तन सादर करून भाविकांची मने जिंकली. माजी सभापती संगीता पाटील डक आणि विठ्ठल पाटील डक यांच्या वतीने श्रावण मास धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. कार्यक्रमादरम्यान महाप्रसादाचा वाटप देखील करण्यात आला. या सोहळ्याला भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
समितीचे अध्यक्ष असतील, गावातील प्रतिष्ठित पाहुणे मंडळी, डकपारी पाटील परिवारावर प्रेम करणारी सर्व मंडळी आणि आमच्या माता भगिनी, आज श्रावण मासानिमित्त आपण या ठिकाणी
आज विमलेश्वराच्या या पावन तीर्थक्षेत्रामध्ये सौभाग्यवती संगीताताई विठ्ठलराव पाटील डक पाटील यांच्या माध्यमातून विठ्ठलराव डक पाटील मित्रमंडळाच्या वतीनं श्रावण मासाच्या निमित्तानं आज या विमलेश्वराच्या पावन दरबारामध्ये सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी ताईंनी आयोजित केली होती. भाविकाची आवडी देवाचा अभंग घेतला. भगवान शंकराला काय आवडतंय, देशाबद्दल, धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल तरुणांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या संबंधातून ताईंनी जे आषाढी वारीच्या निमित्तानं आपल्या जवळच्या पांडुरंगाच्या मूर्त्या घराघरापर्यंत पोहोचत केल्या त्यांनी, त्या निमित्तानं त्या पण देवाच्या आवडीच्या कशा होणार आहेत, त्यांचं काम समाजासाठी आहे, त्यांचं काम धर्मासाठी आहे, त्यांचं काम देवासाठी आहे आणि हे काम करत असताना त्यांना जी विधानसभा लढवायची आहे किंबहुना त्यांना अनेक लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे, त्यासाठी त्या माध्यमातून सामाजिक काम करता करता धार्मिक कार्यातून कुणीतरी पुढारी आणण्यापेक्षा, कुणातरी व्यसनी माणूस आणण्यापेक्षा देवाच्या दरबारात एक चांगलं कीर्तन व्हावं, त्या कीर्तनातून समाजाचं प्रबोधन व्हावं, अभंग कळावे आणि निर्व्यसनी पिढी तयार व्हावी आणि त्या संबंधातून समाजाला एक चांगलं मार्गदर्शन घडावं आणि त्या हेतूनं साधू संतांचे आशीर्वाद, देवाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी उभे राहावे या हेतूनं त्यांनी धार्मिक कीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केला. दोन अडीच तास कधी निघून गेले, इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. लाखो लोकांना अन्नदान, लाखो लोकांच्या घरामध्ये पांडुरंगाची मूर्ती गेली आणि देव घरा आला, देव घरा आला, भक्ती सन्माने पूजेला असा घरामध्ये देव नेऊन घालण्याचं काम ताईंच्या माध्यमातून झालं आणि ते चांगलं काम आणि त्याचं वर्णन संतांनी जे केलं तेच आमच्या कीर्तनातून आम्ही मांडलेलं आहे. ताईंना आपण शुभेच्छा देऊया. असंच त्यांच्या हातून हे सामाजिक उपक्रमाचं काम घडत राहावं आणि देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी त्यांना देवानं लवकरच आमदार करावं अशी सदिच्छा.
मरळक या ठिकाणी विमलेश्वराच्या दरबारामध्ये आज आपण हरिभक्त परायण अक्रूर महाराज साखरे यांचा कीर्तन सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. हाच कार्यक्रम होण्यामागचा उद्देश म्हणजे आपण मागच्या चार महिन्यापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत आहोत.
आषाढीनिमित्त आपण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पूर्ण नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये वाटप केलेले आहेत. उद्या कृष्णाष्टमी आहे, गोकुळाष्टमी आहे आणि गोकुळाष्टमी निमित्तसुद्धा आपण श्रीकृष्णाच्या मूर्त्या जे काही महानुभावपंथी लोक आहेत त्यांच्यासाठी आपण कृष्णाच्या मूर्त्यासुद्धा वाटप केलेल्या आहेत. तर ह्या जो हा जो काही आपण कार्यक्रम आयोजित केलेला होता मूर्त्या वाटपाचा, त्याचा आज टप्पा पूर्ण होत आहे. जवळपास एक्कावन्न हजार मूर्त्या आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या वाटप झालेला आहे आणि त्याची सांगता म्हणून आणि पवित्र श्रावण मासानिमित्त महाप्रसादाचं या ठिकाणी आपण आयोजित केलेलं होतं. अतिशय गोडवाणीतून, सुंदर वाणीतून अक्रूर महाराज साखरे यांनी लोकांना मंत्रमुग्ध या ठिकाणी केलेलं आहे. हजारोचा जनसमुदाय या ठिकाणी त्यांचं गोडवाणी ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होता. त्याचप्रमाणे चुडावचे मठ मठाधिपती जीवनदासजी महाराज चुडावेकर हे पण या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेले होते.
येणाऱ्या विधानसभेत एक प्रकारे नारळच आज विमलेचरणी फुटलेला आहे, याबद्दल काय सांगा?
मागच्या चार महिन्यापासून मी मतदारसंघामध्ये, उत्तर मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्हा आम्ही सामाजिक उपक्रम राबवले. मतदारसंघामध्ये फिरत असताना लोकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे हा प्रचाराचा नारळच फोडला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण विमलेश्वरांना आतापर्यंत बऱ्याच जणांना या ठिकाणी आमदार केलं, खासदार केलं. विमलेश्वर नक्कीच आमच्याही पाठीशी राहील याची मला ग्वाही आहे, शाश्वती आहे.